नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
मामा कुठले?
कौसडी.
काय आणलं? बाजार भरला का नाही आज?
बाजार भरला, दोन बैल आणले.
हा, मग काय ऐकले नाही का?
गिरायकच नाही.
गिऱ्हाईक कस का नाही हो?
कोणी विचारी ना, बाजार बंद बंद म्हणाले.
मग तुमची अडचण काय?
अडचण काय म्हणजे शेजा खताला पैसे नाहीत, औषधाला पैसे नाहीत.
हा, बैल तुम्ही आता कायसाठी आणले होते?
हा, घरी लेकर अडचण अडचण आहे म्हणून बैल विकायला आणले, व्यापारी कोणी घेईन.
असं का?
हा,
तर व्यापारी काऊन घेना काय मग?
ते म्हणाले बाजार बंद झाला, बाजार बंद झाला.
बाजार बंद झाला तर खरेदी विक्री बंद झाली का?
हा हा, आम्ही खावाव काय, काय करावं? सरकारनं घ्यावं काहीतरी त्याचा निर्णय.
तर काऊन ते बाजार काऊन बंद करायला व्यापारी?
आता आम्हाला काय माहित त्याचं काय कापायचं बंद झालं का कायचं काय झालं.
आता गाड्यावाल्याला त्रास व्हायला ना.
गाड्यावाल्याला?
हा, गाड्यावाले तुमचा माल पकडायले ते.
हा, त्यामुळे का?
हो,
आता तुमचं काय बोलणं आहे आता?
ते आमचं म्हणणं आहे का तकलीफ तकलीफ देऊ नये गाड्यावाल्याला, मालावाल्याला तकलीफ देऊ नये.
आमचं काय म्हणणं आहे, बाजार चालू करा, बैल इकाव, गाड्यावाल्याला तकलीफ देऊ नये. आम्हाला शेतकऱ्याला आडी अडचण असती.
असं का? असं का?
हा, माझ्या पोरीचा आता साखरपुडा आहे, काय अन करायचा.
ते लोक असं बेजार करायला म्हणून आता हे व्यापारी म्हणाले की बाबा बंद करायलो आम्ही.
हा
लोकांनी आता ते बजरंग दलवाले काय हे ते अडचणी गाडी धरायले बे- दाखले असून सुद्धा, त्यामुळे व्यापाऱ्याचे हा असं का?
हो, त्या धरून ये ना, गाड्या धरून ये ना. हा, त्याच्यामुळे ते म्हणाले आम्ही बैल घेईन.
तर कोणीच घे ना का बाजारात बैल?
हा, कोणी हे काय सकाळपासून बसलो,
कोणीच घ्यायना गाडी, पुन्हा गाड्यावाले चिल्लरी घेऊन सोडून द्याले.
बोरीचा बाजार आहे आज, सोमवार आहे, सकाळपासून येऊन बसलो.
कुणाच्या नावाखाली कोणी माल पकडायले तुम्ही,
असं का?
हा हा.
पुन्हा सोडून द्याले पैसे घेऊन. कोणाच्या माल ना- नावाखाली माल घ्यायले, धरायले, पकडायले आणि पुन्हा सोडून द्यायले पैसे.
तुम्ही काय आणलं होतं मामा? असं का?